थोडी. कितीही प्रयत्न केले तरी तुमचे उपकार, कितीही प्रयत्न केले तरी फेडू शकणार नाही तुमचे उपकार. प्रयत्न स्वप्न करायची आहे साकार. विठ्ठल रखुमाई तुम्हीच माझे, मस्तक ठेवते पायावरी. विठ्ठल रखुमाई तुम्हीच माझे, मस्तक ठेवते पायावरी. आशीर्वाद द्या भरभरून समजून तुमच्या वारकरी. आशीर्वाद द्या भरभरून समजून तुमच्या वारकरी. असे माझे आई बाबा तुम्हीच आहात माझे विठ्ठल रखुमाई. धन्यवाद.
धन्यवाद विनय. यानंतरचे स्पर्धक आहे कुमारी जान्हवी पाटणकर.
प्रतिमेच्या स्वरूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला प्रथमतः अभिवादन करते. आदरणीय मंचावर उपस्थित मान्यवर, माझे गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी एक स्वलिखित कविता सादर करीत आहे. ती बाबासाहेबांच्या जीवनावर लिहिलेली आहे. बाबासाहेब महापुरुषांनी, ज्ञानीवंत धैर्यांनी, बाबासाहेब महापुरुषांनी, ज्ञानीवंत धैर्यांनी संविधान तो लिहिला देशाच्या अनमोल. संविधान तो बनला या भारताचा उद्धारशील. संविधान तो बनला या भारताचा उद्धारशील. आंबेडकरांनी तो लिहून संविधान विषमता घालविली, विषमता घालविली. स्वातंत्र्य सगळ्यांना बुद्धी अशी चालविली. संविधानाने मानवे केले समतोल. संविधान तो बनला या भारताचा उद्धारशील. संविधान तो बनला या भारताचा उद्धारशील. सरपंच, आमदार, खासदार, मंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान, राष्ट्रपती, पंतप्रधान, देशाचे साम्राज्य चालविती संविधानाच्या त्या नियमान, संविधानाच्या त्या नियमान. संविधानापुढे कोणाचाही जाईना तोल. संविधान तो बनला या भारताचा उद्धारशील.
संविधान तो बनला या भारताचा उद्धारशील. बाबासाहेब महापुरुषांनी ज्ञानिवंत धैर्यानी, बाबासाहेब महापुरुषांनी ज्ञानिवंत धैर्यानी संविधान तो लिहिला देशाचा अनमोल. संविधान तो बनला या भारताचा उद्धारशील. संविधान तो बनला या भारताचा उद्धारशील. जय भीम, धन्यवाद.
धन्यवाद जान्हवी. यानंतरची स्पर्धक आहे श्रेया काटगे.
माझे पूर्ण नाव श्रेया राजू काटगे आहे. मी बी ए सेकंड इयरची विद्यार्थिनी आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे मूकनायक. परिस्थितीची लाज नाही, परिस्थितीची लाज नाही आणि कसलाच माज नाही. परिस्थितीची लाज नाही आणि कसलाच माज नाही. येणार दिवस उजाडून जाईल मुक्या जनावराची वाचा फोडून. करणाऱ्याने करत जावे, करणाऱ्याने करत जावे, बोलणाऱ्याने बोलत जावे. बोलता बोलता बोलणाऱ्याने शब्द मात्र ओढत जावे. हा मोठा झाला कसा, हा मोठा झाला कसा, आता तरी नको हसा, हसता आता तरी नको हसा, आता तोंडावर हात मांडून बसा, हा मूकनायक बनला कसा. आता तोंडावर हात मांडून बसा, हा मूकनायक बनला कसा. अरे हसता तर स्वतःला हसा, मी तरी आहे कसा. नाहीतर दुसऱ्याला हसण्यापेक्षा स्वतःचंच तोंड काळं करून बसा. नाहीतर दुसऱ्याला हसण्यापेक्षा स्वतःचंच तोंड काळं काळं करून बसा. धन्यवाद.
धन्यवाद श्रेया. यानंतरच्या स्पर्धक आहेत चंद्रहास खंडाळे.
प्रथमतः सर्वांना जय भीम. विठो माझ्या लेकरूवाळा संगे गोपाळांच्या मेळा मेळा म्हणणारी संतांची संतभूमी, तसेच या जगामध्ये शांतीचा संदेश देणारे सिद्धार्थ गौतम बुद्ध, हिंदी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तसेच शिक्षणाचे दार उघडे करून देणारे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ज्यांच्या हाती संविधान असे महामानव, ज्ञानाच्या अथांग सागर गुलामीच्या वाळवंटात जन्माला येऊन स्वातंत्र्याचा महासागर निर्माण करणारे भारतरत्न बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझ्या मानवंदना. आणि मी या आजच्या कवी संमेलनाला कवी संमेलनामध्ये आपली कविता सादर करतो आहे आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे जय भीम. लोकहिताच्या तो धनी, लोकहिताच्या तो धनी तरी नाही लोकांचे अंतर्मनी, फक्त जयंतीपुरती मर्यादित, फक्त जयंतीपुरते मर्यादित आणि पुतळ्याचे केले बंदित.
नसते बाबासाहेब आंबेडकर, नसते बाबासाहेब आंबेडकर, मिळालं नसतं आरक्षण. डीजेमध्ये नाचणाऱ्या पोरा, पुस्तक थोडं वाचना जरा. जय भीम बोलून एकदा बघा, जय भीम बोलून एकदा बघा, टेन्शन बाहेर सारून दाखवा. वंदन करून भीमाला, अंत करतो मी या वाणीला. वंदन करून भीमाला, अंत करतो मी या वाणीला. तसेच पुन्हा एक कविता लिहिली आहे, ती सुद्धा सादर करतोय. काय सांगू तुम्हाला माझ्या भीमाची कथा, काय सांगू तुम्हाला माझ्या भीमाची कथा, त्याच्या जीवन चरित्र मी वाचलं स्वतः. देशाला स्वातंत्र्य मिळावा म्हणून, देशाला स्वातंत्र्य मिळावा म्हणून अहोरात्र तो मेहनत करते आणि त्या मेहनतीला माझी माई रमाई भीमाच्या ठिकरा लावते, आणि त्या मेहनतीला माझी माई रमाई भीमाच्या ठिकरा लावते. घराच्या दारामध्ये, घराच्या दारामध्ये भीमाच्या लाडका मरण पावतो, घराच्या दारामध्ये भीमाच्या लाडका मरण पावतो आणि स्वातंत्र्याच्या सर्व डोळ्यामध्ये ठेवून गोलमेज परिषदेला जातो, गोलमेज परिषदेला जातो. माझ्या भीमाच्या संघर्ष पाहून, माझ्या भीमाच्या संघर्ष पाहून वाढते हा नवल केवढा, भारतीयांची माय झाली रमाई आणि भीम झाला बाबा एवढा, माय झाली रमाई आणि भीम झाला बाबा एवढा. धन्यवाद.
धन्यवाद संग्राम.